जसं तुमच्यासाठी विधी आहे तसं कथाकारासाठी सुद्धा विधी आहे. मग कथाकाराने नेमके कोणते नियम पाळले पाहिजे, तर कथाकारांचे नियम सुद्धा आलेले आहेत. श्रीमद भागवतामध्ये सुद्धा वक्त्याचे नियम सांगितलेले आहेत. तसं शिव महापुराणामध्ये सुद्धा वक्त्याचे नियम सांगितलेले आहे. वक्ता कसा असला पाहिजे, वक्त्याचे नियम ऐका. वक्ता एकतर बोलण्यामध्ये हुशार असला पाहिजे, दुसरा तो विरक्त असला पाहिजे. अजून त्याच्यामध्ये कोणते कोणते लक्षण पाहिजे याचं वर्णन केलेलं आहे, तर ऐका. की विरक्तो वैष्णव विप्रो वेदशास्त्र निशोद्धीकृत दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कारेति निष्पृहः. की विरक्तो वैष्णव विप्रो वेदशास्त्र निशोद्धीकृत दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कारेति निष्पृहः. पहिला नियम सांगितलेला आहे वक्त्याचा, म्हणजे वक्ता कसा असावा. पहिला नियम विरक्तो, तो वक्ता विरक्त असला पाहिजे, त्याला कोणत्या गोष्टीची अपेक्षा नसावी. दोन, वैष्णव, तो वैष्णव असला पाहिजे. वेदशास्त्र विशुद्धीकृत, वेदशास्त्र जाणणारा पाहिजे, त्याने अभ्यास केलेला असला पाहिजे. नाहीतर मग काय आहे, दोन तास संपल्यानंतर तिसऱ्या तासाला नेमकं काय सांगायचं आहे ही पंचायत पडायला नको. म्हणजे त्याच्याकडे ज्ञानाचा साठा असला पाहिजे. वेदशास्त्र निशुद्धीकृत. पुढे तो कसा असला पाहिजे म्हणजे दृष्टांत कुशलो, दृष्टांत सांगण्यामध्ये तो कुशल असला पाहिजे. कुशल म्हणजे हुशार. कधी कधी काय होतं, काही काही वक्ते सांगताना दृष्टांत एक सांगतात आणि त्याचा सिद्धांत दुसराच निघतो. जसा सिद्धांत आहे किंवा सिद्धांत जसा काढायचा आहे तसा दृष्टांत सुद्धा दिसला असला पाहिजे. पण कधी कधी काय होतं, दृष्टांत एक असतो आणि त्याचा सिद्धांत दुसराच निघतो. म्हणून दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कारे ते निष्पृह, तो निष्पृह असला पाहिजे. आणि असा जर वक्ता तुम्हाला मिळाला तर त्या वक्त्याच्या मुखातून शिव महापुराण कथा श्रवण करावी असं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आता सूतजी शौनकादी ऋषींना सांगतात, मी तुम्हाला ग्रंथविधी सांगितला, श्रवण विधी सांगितला, आता.